श्री स्वामी समर्थ. आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनेलवर आज तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत मधील आठवा अध्याय घेऊन आलो आहोत. चला तर मग सुरू करूया. या अध्यायातील पहिला श्लोक म्हणजे श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता. या श्लोकाचा अर्थ असा की श्री गणेशाला नमस्कार, जय जयकार आहे सुखाचे स्थान असलेल्या, परब्रह्म असलेल्या आणि भक्तजनांच्या विश्रांती स्थान असलेल्या अनंतरूपी अनंत स्वरूपी श्री स्वामी समर्थांचा. याच अध्यायातील दुसरा श्लोक म्हणजे तुझ्याच कृपे करून अल्प वर्णिले स्वामी चरित्र, पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळा. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींच्या कृपेनच मी अल्प स्वरूपाने स्वामींचं चरित्र वाचतो आहे. पुढील कथा खूपच रसाळ आणि भावपूर्ण आहेत. याच अध्यायातील तिसरा श्लोक म्हणजे मागील अध्यायाचे अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्यांप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले. या श्लोकाचा अर्थ असा की मागील अध्यायाच्या शेवटी विष्णुबुवा व ब्रह्मचर्य वृत्ती असलेल्या यतींच्या चमत्कारांचा उल्लेख करण्यात आला आहे. ते चरित्र येथे सांगितलं आहे. याच अध्यायातील चौथा श्लोक म्हणजे अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होत असे सकला, वैकुंठा समनगरी ते. या श्लोकाचा अर्थ असा की अक्कलकोट येथे त्यांनी वास्तव्य केले, त्यांनी लोकांना भजनासाठी प्रेरित केले, तेथे सर्वांना आनंद प्राप्त झाला आणि ती नगरी वैकुंठा संबंधली. याच अध्यायातील पाचवा श्लोक म्हणजे राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादूर शंकरराव नामक. या श्लोकाचा अर्थ असा की निजाम सरकारला अंतर्गत राजे रायबहादूर हे दप्तरदार होते, ज्यांचे नाव शंकरराव होते. याच अध्यायातील सहावा श्लोक म्हणजे सहा लक्षांची जहागीर त्याप्रती सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. या श्लोकाचा अर्थ असा की त्यांच्याकडे सहा लाखांची जहागिरी होती. त्यांच्या सर्व जीवनात सुख समृद्धी होती, संपत्ती व संतती विपुल होती, कोणतीही कमतरता नव्हती. याच अध्यायातील सातवा श्लोक म्हणजे परिपूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. या श्लोकाचा अर्थ असा की त्यांचे पूर्व कर्माचे फळ मोठे होते, त्यातून ब्रह्मसंबंध, व्याधा व्याधी झाले. अनेक प्रकारे उपाय केले तरीही ही व्याधा निघाली नाही. याच अध्यायातील आठवा श्लोक म्हणजे संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकून, गोड न लागे अन्न पाणी. या श्लोकाचा अर्थ असा की ही बाधा व्याधी असल्याने रात्रंदिवस चैन नसतो, शरीर सुकून झालेले असते, अन्न पाणीही गोड लागत नाही. याच अध्यायातील नववा श्लोक म्हणजे नावडे भोग विलास सुखभोग कैसा त्याच, निद्रा न येची रात्रंदिवस चिंता न ले पोळले.
या श्लोकाचा अर्थ असा की नावडे म्हणजे चवलेले भोगविलास, त्याचा काहीही उपयोग नाही. निद्रा नाही, सतत चिंता वेदना सतावत आहेत. याच अध्यायातील दहावा श्लोक म्हणजे केली कित्येक अनुष्ठाने तशीच ब्राह्मण संतर्पणे बहुसाल दिदली दाने आरोग्य व्हावे म्हणून. या श्लोकाचा अर्थ असा की खूपसे अनुष्ठान म्हणजेच धार्मिक विधी केले, तसेच ब्राह्मणांना संतप्त करून दिले, त्यांना दान दिले गेले अनेक वर्ष, पण त्यांचे आरोग्य काही सुधारले नाही. याच अध्यायातील अकरावा श्लोक म्हणजे विटले संसार सौख्यासी त्रासले या भवत्रयासी कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. संसाराच्या सुखांनी मन भरून गेले होते, पण या जीवनयात्रेने त्रास दिला. शरीरावर कृष्णवर्णाचा म्हणजेच काळसर रंगाचा प्रभाव झाला आणि रात्रंदिवस चैनच राहिला नाही. याच अध्यायातील बारावा श्लोक म्हणजे विधीने लेख भाली लिहिला तो न चुके कोणाला तदनुसार प्रामाणित्राला भोगणे प्राप्त असे की. या श्लोकाचा अर्थ असा की देवतेने जन्माची वेळ अचूक ठरवली आहे, कोणालाही ती चुकवता येत नाही. त्या नशिबानुसार प्राणी जीवनातील सुखदुःख हा भोगतोच. याच अध्यायातील तेरावा श्लोक म्हणजे कोणालाही जावे शरण मजवरी कृपा करील कोण सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. या या श्लोकाचा अर्थ असा की कोणाकडे शरण जावे, कोण माझ्यावर दया करील, या व्याधीपासून मला सोडवू शकेल असा कोणी समर्थ आहे का? याच अध्यायातील चौदावा श्लोक म्हणजे मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. या श्लोकाचा अर्थ असा की मग एक विचार केला, प्रसिद्ध ठिकाण श्री गाणगापूर येथे जाऊन एक दिवस रात्र दत्तांच्या सेवेचा अभ्यास सतत करावा. याच अध्यायातील पंधरावा श्लोक म्हणजे ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी स्वतः बैसले अनुष्ठानी व्याधी दूर व्हावया. या श्लोकाचा अर्थ असा की असा विचार करून ते लगेच त्या ठिकाणी गेले, स्वतः अनुष्ठान सुरू केले, ज्यामुळे त्यांची व्याधी दूर व्हावी अशी इच्छा होती. याच अध्यायातील सोळावा श्लोक म्हणजे सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन मास एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत जाहला. या श्लोकाचा अर्थ असा की तीन महिने सतत सेवा केली, एका रात्री त्याला स्वप्नात एक दृश्य दिसले, ते म्हणजे अक्कलकोट जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा यतिवचनी भाव धरावा तेथे व्याधी जाय दूर. या श्लोकाचा अर्थ असा की तुला अक्कलकोट येथे जा, स्वामींची सेवा कर, त्यांचे वचन मनापासून पाळ, त्याने तुझी व्याधी दूर होईल. याच अध्यायातील अठरावा श्लोक म्हणजे शंकररावांची भक्ती स्वामी चरणी काही नव्हती म्हणून दृष्टांतावरती गाणगापूर न सोडिले. याच श्लोकाचा अर्थ असा की शंकरराव यांची स्वामींच्या प्रती भक्ती नव्हती म्हणून स्वप्नात आलेल्या दृष्टांतावर विश्वास ठेवून त्यांनी गाणगापूर सोडले नाही. याच अध्यायातील एकोणीसावा श्लोक म्हणजे ते तेथेच राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले, पुन्हा तयांसी स्वप्न पडले अक्कलकोटे जावे तुवी.
या श्लोकाचा अर्थ असा की शंकरराव गाणगापुरातच राहिले. अधिक अनुष्ठाने सुरू केली, पण त्यांना पुन्हा स्वप्न पडलं की अक्कलकोटला जा. विसावा श्लोक म्हणजे हे जाणूनी हित गोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. या श्लोकाचा अर्थ असा की हा विचार करून अंतर्मनात मनन करून शेवटी ते त्वरित अक्कलकोटला आले, तेही त्यांच्या पत्नीसहित. याच अध्यायातील एकविसावा श्लोक म्हणजे अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत तो देखील जनसमस्त प्रेम भक्त स्वामींचे. या श्लोकाचा अर्थ असा की शंकरराव अक्कलकोट नगरात प्रवेशले, तेथे त्यांना स्वामींचे अनेक प्रेम भक्त भेटले. याच अध्यायातील बावीसावा श्लोक म्हणजे स्वामी नाम वदती वाचे कीर्तन स्वामी चरित्रांचे पूजन स्वामी चरणांचे आराध्य दैवत स्वामीच. या श्लोकाचा अर्थ असा की तिथे लोक स्वामींचे नाव घेत असत, स्वामींचे चरित्र कीर्तन करीत असत, पूजन करत स्वामींना देवत्व मानत. याच अध्यायातील तेविसावा श्लोक म्हणजे तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे सांगती. या श्लोकाचा अर्थ असा की त्या अक्कलकोट नगरीत नर आणि नारी घरगुती कामात कितीही व्यस्त असू देत, पण प्रेमाने एकमेकांना स्वामींचे चरित्र मात्र नक्की सांगत. याच अध्यायातील चोवीसावा श्लोक म्हणजे कित्येक प्रातस्नाने करुनी पूजा द्रव्य घेऊनी अर्पावया समर्थ चरणी जाती अतित्वरीने. या श्लोकाचा अर्थ असा की बरेच लोक सकाळी स्नान करून पूजेसाठी लागणारे साहित्य घेऊन समर्थांच्या चरणी अर्पण करत फारच लवकर जात असत ते लोक. याच अध्यायातील पंचवीसावा श्लोक म्हणजे महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडून शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती. या श्लोकाचा अर्थ असा की महाराष्ट्र भाषेचा सुवास पद्मकुसुमांसारख्या सुंदर फुलांनी युक्त वातावरणात शंकरराव आणि विष्णू या दोघेही स्वामींच्या चरणी पूजेला बसले. याच अध्यायातील सव्वीसावा आणि शेवटचा श्लोक म्हणजे इति श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेम भक्त अष्टम अध्याय गोढा. अशा प्रकारे श्री स्वामींचे चरित्र सारामृत असलेला आठवा अध्याय हा संपूर्ण कथांसहित पूर्ण झाला. सदैव भक्तांनी हा प्रेमळपणे वाचावा. श्री स्वामी समर्थ. हा अध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.